नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटासा पण खूप महत्त्वाचा प्रश्न विचारते. तुम्ही स्वतःवर खरंच विश्वास ठेवता का? जर तुमचं उत्तर थोडंसं जरी नाही असं असेल, तर आजचा हा व्हिडिओ फक्त आणि फक्त तुमच्यासाठी आहे. आजचा विद्यार्थी अभ्यासात अडकलाय, ताणात आहे आणि सगळ्यात जास्त त्रास होतोय तो म्हणजे मी करू शकतो का या प्रश्नाचा. पण लक्षात ठेवा, जगातला एकही यशस्वी माणूस असा नाही ज्याने कधी स्वतःवर शंका घेतली नाही. फरक एवढाच आहे, काही लोक शंकेपुढे थांबतात आणि काही लोक शंकेवर मात करतात. आज आपण त्याच लोकांबद्दल बोलणार आहोत, जे थांबत नाहीत, जे हार मानत नाहीत आणि जे स्वतःचं भविष्य स्वतः घडवतात. विद्यार्थ्यांचे वास्तव काय आहे? आजचा विद्यार्थी खूप काही सहन करत आहे, पण ते कुणाला सांगत नाही. एकीकडे अभ्यासाचा प्रचंड ताण, दुसरीकडे पालकांच्या अपेक्षा, त्यातच समाजाची तुलना. तो बघ किती हुशार आहे, तू कधी होणार तसा? आजचा विद्यार्थी वर्गात बसलेला असतो, पण डोक्यात हजार विचार चालू असतात. मी खरंच काहीतरी करू शकेन का? मी मागे तर नाही ना? माझ्यात काहीतरी कमी तर नाही ना? मोबाईल हातात आहे, पण मनात अस्वस्थता आहे. सोशल मीडियावर सगळे आनंदी दिसतात, पण स्वतःचं आयुष्य मात्र गोंधळलेलं वाटतं. कुणी अभ्यासात चांगला नाही म्हणून हसवला जातो, कुणी जास्त हुशार आहे म्हणून एकटा पडतो, कुणाला स्वप्न आहेत, पण त्यांना साथ देणारं कुणीच नाही. आज अनेक विद्यार्थी हसत असतात, पण आतून तुटलेले असतात, कारण त्यांना शिकवलं जातं, रडायचं नाही, कमकुवत वाटायचं नाही. पण ऐक, तुला जर कधी थकवा वाटत असेल, कधी अपयशाची भीती वाटत असेल. अपयशाची खरी व्याख्या काय आहे? विद्यार्थ्यांनो, आपण सगळेच काहीतरी मोठं साध्य करू इच्छितो, पण जीवनात अपयश हेच आपल्या यशाचा खरा मार्गदर्शक असतं. बरेच वेळा आपण अपयशाला भीती म्हणून पाहतो, पण खरी गोष्ट ही आहे की अपयश म्हणजे शिकण्याची संधी. जेव्हा आपण एखाद्या परीक्षेत कमी मार्क मिळवतो, एखादा प्रोजेक्ट अपयशी ठरतो किंवा आपले प्रयत्न फसतात, तेव्हा आपण स्वतःवर हसत नाही, नाराज होतो किंवा थांबतो. पण खरा शूर विद्यार्थी तो आहे जो अपयशातून शिकतो आणि पुन्हा प्रयत्न करतो. तुम्ही जेव्हा अपयशाला समजून घेतले, तेव्हा तुम्ही जाणता की अपयश आपली क्षमता कमी करत नाही. अपयश आपल्याला सुधारण्यासाठी एक दिशा दाखवते आणि अपयशावर मात करणे म्हणजेच खरा यश मिळवणे.
म्हणूनच पुढच्या वेळी जेव्हा तुम्ही अपयशी ठराल, दुसऱ्यांपेक्षा हताश होण्याऐवजी तुम्ही विचार करा, मी यापासून काय शिकू शकतो आणि पुन्हा प्रामाणिकपणे प्रयत्न करा. कारण प्रत्येक अपयश ही एक पायरी आहे, जी तुम्हाला मोठ्या यशापर्यंत नेईल. स्वतःवर विश्वास कसा ठेवायचा? विद्यार्थ्यांनो, जीवनात खूप मोठी ताकद आहे आणि ती आहे स्वतःवर विश्वास. अनेकदा आपण स्वतःला कमी समजतो. मी हे करू शकत नाही किंवा माझ्याकडे क्षमता नाही असे म्हणतो. पण खरा प्रश्न असा आहे, आपण स्वतःवर विश्वास ठेवतो का? स्वतःवर विश्वास म्हणजे केवळ स्वतःच्या क्षमतांवर भरोसा ठेवणे नाही, तर प्रत्येक आव्हानाला तोंड देण्याची तयारी असणे होय. जेव्हा तुम्ही स्वतःवर विश्वास ठेवता, तुम्ही पुढील गोष्टी साध्य करू शकता. कठीण परीक्षेतही धैर्याने प्रयत्न करणे, अपयशाला संधी म्हणून स्वीकारणे आणि स्वप्न पूर्ण करण्यासाठी अडथळ्यांवर मात करणे. एक छोटे उदाहरण. जेव्हा एखाद्या विद्यार्थ्याला वाटते, मी गणितात कमजोर आहे. पण तो रोज थोडा प्रयत्न करतो, शिकतो आणि चुका सुधारतो. त्याचा आत्मविश्वास वाढतो आणि शेवटी तो यशस्वी होतो. म्हणून विद्यार्थ्यांनो, स्वतःवर विश्वास ठेवा. तुमची क्षमता अनंत आहे. फक्त तुम्ही स्वतःला संशय न करता पुढे जाण्याची परवानगी द्या. कारण आत्मविश्वास हा तुमच्या यशाचा पाया आहे. अभ्यासात मेहनत आणि सातत्य कसे ठेवायचे? विद्यार्थ्यांनो, स्वप्ने फक्त पाहण्यापुरती मर्यादित नसावीत. स्वप्न पूर्ण करण्यासाठी मेहनत आणि सातत्य हेच खरे गुपित आहे. आपण काहीही साध्य करू इच्छितो, पण जर आपण थोड्याच वेळा प्रयत्न केला आणि लगेच थांबलो, तर काहीही साध्य होत नाही. जे विद्यार्थी सतत प्रयत्न करतात, अपयशापासून शिकतात आणि रोज थोडा प्रगती करतात, तर शेवटी मोठ्या यशापर्यंत पोहोचतात. यशाच्या वाटेवर काही शॉर्टकट नसतात, हे लक्षात ठेवा. दैनिक प्रयत्न करा, अगदी छोटे असले तरी. अपयशाला सामावू नका आणि सतत सुधारत राहा. महत्त्वाचे म्हणजे मेहनत आणि सातत्य हळूहळू तुमच्या आत्मविश्वासाला मजबूत करतात, तुमची क्षमता वाढवतात आणि तुमच्या स्वप्नांना प्रत्यक्ष रूप देतात. विद्यार्थ्यांनो, जेव्हा तुम्ही मेहनत आणि सातत्य यांना सवय बनवाल, तेव्हा तुमच्यासाठी काहीही अशक्य नाही.
पालक, शिक्षक आणि तुमची जबाबदारी काय असते? विद्यार्थ्यांनो, आपल्या यशामागे फक्त तुमचा प्रयत्न नाही, तर तुमच्या पालक आणि शिक्षकांचा मार्गदर्शनही खूप महत्त्वाचं आहे. हे तुम्हाला शिकवतात, प्रेरणा देतात आणि चुका सुधारायला मदत करतात. पण शेवटी सर्वात मोठी जबाबदारी तुमच्यावर आहे. तुमच्या शिक्षणासाठी तुम्ही किती मेहनत करता, किती सातत्य ठेवता आणि स्वतःवर किती विश्वास ठेवता, हे ठरवते तुमचे भविष्य. म्हणून शिक्षकांचे मार्गदर्शन घ्या, पालकांच्या सल्ल्याचे मोल करा, पण लक्षात ठेवा, तुम्हीच तुमच्या यशाचे मुख्य शिलेदार आहात. विद्यार्थ्यांनो, आज आपण पाहिलं की यश फक्त बुद्धिमत्तेवर नाही, तर स्वतःवर विश्वास, मेहनत, सातत्य आणि मार्गदर्शन स्वीकारण्यावर अवलंबून असतं. तुम्ही जितके प्रयत्न कराल, तितके तुमचे स्वप्न जवळ येईल. तर आजपासून ठरवा, थांबणे नाही, सतत शिकणे आणि प्रयत्न करणे हेच तुमचे वचन असेल. अपयश घाबरवू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि प्रत्येक दिवशी थोडं पुढे जा. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा, जेणेकरून अधिक विद्यार्थी प्रेरित होतील. तुमच्या स्वप्नांना पंख लावण्यासाठी आजपासूनच सुरू करा, कारण तुमचे यश तुमच्या हातात आहे.